गोकुळचं महालक्ष्मी पशुखाद्य खाल्ल्यानं कागल तालुक्यातील बानगे आणि कुरुकलीतील सुमारे वीसहून अधिक जनावरं आजारी पडली आहेत. तर गेल्या चार दिवसात कुरुकलीतील पाच दुभती जनावरं दगावल्यानं पशुपालकांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. दरम्यान आजारी जनावरांवर गोकुळ आणि जिल्हा परिषद पशुवैद्यकीय विभागाच्या माध्यमातून उपचार केले जात आहेत. दुसरीकडे बानगेतील दोन म्हशींची प्रकृती गंभीर असून डॉक्टरांचं पथक त्यांच्यावर उपचार करतायत. गोकुळच्या पशुखाद्यामुळेच आपली जनावरं आजारी पडल्याचा दावा पशुपालकांनी केलाय. कागल तालुक्यात शेतीबरोबरच दुधाचा जोड व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातोय. त्यामुळे गोकुळला संलग्न अनेक दूध संस्था गावागावात कार्यरत आहेत. या संस्थांच्या माध्यमातून गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा पुरवठा पशुपालकांना केला जातोय. जानेवारीच्या सुरुवातीला गोकुळनं कागल तालुक्यासह जिल्ह्यातील काही दूध संस्थांना पशुखाद्याचा पुरवठा केला होता. B S I type two पंचवीस बारा दोन हजार पंचवीस लॉटमधील पशुखाद्य संस्थांना पुरवण्यात आलं होतं. त्यातील बहुतांश पशुखाद्य बानगे आणि कुरुकलीतील पशुपालकांनी आपल्या जनावरांना खायला घातलं. मात्र हे पशुखाद्य खाल्ल्यानंतर जनावरांच्या प्रकृतीत बिघाड होऊन ती आजारी पडली. स्थानिक पशु चिकित्सकाकडून आजारी जनावरांवर उपचार सुरू होते. तरीही गेल्या तीन चार दिवसात कुरुकलीतील पाच जनावरं दगावली. त्यामुळे पशुपालकांमध्ये मोठा गोंधळ उडाला. गोकुळचं पशुखाद्य खाल्ल्यानं जनावरं आजारी पडल्याचं समोर आलंय. त्यामुळे गोकुळसह जिल्हा परिषद पशुवैद्यकीय विभागाच्या माध्यमातून आजारी जनावरांवर उपचार सुरू करण्यात आलेत. बानगे आणि कुरुकलीतील अनेक जनावरं आजारी पडली असून त्यापैकी बानगेमध्ये पंधरा जनावरांवर उपचार सुरू आहेत. दुसरीकडे आजारी असलेल्या बहुतांश जनावरांनी चारा खाणं बंद केलंय, तर काही जनावरांचे पाय लुळे पडल्यानं त्यांना उभं राहता येत नाहीये. त्यांच्यावर गोकुळ आणि जिल्हा परिषद पशुवैद्यकीय विभागाच्या माध्यमातून उपचार केले जात आहेत. या जनावरांना गोकुळचं पशुखाद्य खायला घातल्यानं त्यांचीही अवस्था झाल्याचं काही पशुपालकांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं.
आम्ही महालक्ष्मी पशुखाद्य वापरतो जनावरांनी कंटिन्यू. त्यात आता ते आठ ते दहा दिवस झालं जनावरांनी पशुखाद्य वापरल्यामुळे पायात असं वाकडं पाऊल झाल्या झालेले आहेत. आता आठ दहा दिवस आमचं ट्रीटमेंट चालूच आहे. खाजगी आम्ही डॉक्टरांनी बोलवून हे केले, ट्रीटमेंट केलेलं आहे केले. आता चालूला काल दोन दिवस झाले संघाच्या गाड्यांना येऊन चाललेले आहेत ट्रीटमेंट त्यांचे तिने आता आपल्या ह्यानं चालू केलं आहे. आम्ही आठ ते दहा हजार रुपये आता पहिल्यांदा खर्च केलेला आहे त्यांना. पायासनी अजून म्हणजे चालता येत नाही जनावरांनी, वैरण खाहीत नाहीत, बसूनच अशी राहतात एक जाग एक जागेला, असं त्याचं तर हे चालू आहे. मग आता ते सरसकट आम्ही जरा सारखं आत बाहेर आत बाहेर हालचाल करण्यासाठी जरा जरा थोडंफार हे कंटिन्यू वापर फिरवतो जरा इकडे तिकडे. खाद्य ते आम्ही आता महालक्ष्मी पशुखाद्य केलेलं बंदच केलेलं आहे. ते आता मला काल परवा खडे आम्ही ते चौकशी केल्यानंतर त्यात खडे एक आम्हाला गावलेले आहे. आम्ही ते संस्थेत काल जमा केलेले आहेत ते.
याला बानगेतील हनुमान दूध संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दुजोरा दिलाय. संस्थेनं गोकुळ महालक्ष्मी पशुखाद्याचं गावात वितरण केलंय. ज्यांनी हे पशुखाद्य आपल्या जनावरांना खायला घातलंय तीच जनावरं आजारी पडल्याचं संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर सावंत यांनी सांगितलं. याबाबत गोकुळच्या कार्यकारी संचालकांची भेट घेऊन त्यांना माहिती दिल्याचंही सावंत यांनी स्पष्ट केलं.
दरम्यान या प्रकारामुळे संस्थेच्या दूध संकलनावर चांगलाच परिणाम झालाय. त्यामुळे गोकुळचे कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले यांची भेट घेऊन त्यांना याबाबत माहिती दिली आहे. ज्याप्रमाणे निकृष्ट दुधाबद्दल दूध उत्पादकांवर गोकुळ कारवाई करतं, त्याचप्रमाणे त्यांनी पशुखाद्याबाबत कारवाई करावी अशी मागणी हनुमान दूध संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर सावंत यांनी बी न्यूजशी बोलताना केली आहे.
आमच्या संस्थेमध्ये तीस डिसेंबरला अ, गोकुळचं पशुखाद्य आलं होतं. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस जनावरांना याची लागण झाली आहे. गावात फक्त ही तक्रार फक्त आमच्या एका संस्थेचीच आहे आणि त्या लॉटमधल्याच म्हशींची, म्हणजे जो भु- आम्ही भुसा दिला आहे त्याच अ, गोळी भुशाची तक्रार आहे. आणि या विषबाधेमुळं जे आमच्या दूध उत्पादकांचं जे नुकसान झालं आहे ते गोकुळ दूध संघानं त्याचे भरपाई करून द्यावी.
एकूणच गोकुळच्या पशुखाद्यामुळे दुभती पाळीव जनावरं मोठ्या संख्येनं आजारी पडत असल्यानं खळबळ उडाली असून ही घटना गंभीर असल्यानं पशुखाद्यामध्ये कोणते घटक मिसळण्यात आले याची चौकशी करावी अशी मागणी होतीये.